भाऊ मंग्यास राहून कर व्हिडिओ, मंग्यास राहून कर.
ये पाठीमागे.
इकडं मंग्यास राहून कर.
काय सांगतो बोल.
तिकडे ना तिथले हो, तिकडे.
बोला चाटी कुठे आहे?
हो ना, बरोबर काय चाट येतच भाऊ ते. येत आहे.
चल थांब थांब जरा
आणि सांगू.
दुकान आहे.
मीठ मसाला आहे त्यात.
मंगेश बांगारे इकडे यायचं आपण.
अरे काय रे गडी.
आता करंट
ए, त्या बघ ते त्या
धायरवाडी पॉइंट घे.
तू बघ ते कोई का तू बघ.
फक्की माराय कोण आहे?
आंधी राहतो.
आम्ही आहोत रे.
टेबल ना अंडा पावा टेबल.
माझा नाही जाता पत्रा.
वजन आहे.
आजूबाजूला कोणते संघ आले असतील त्यांनी नाव नोंदणी करून घ्यायची आहे.
सांगतो बघू अभय काय अभय सांगतो रे.
गावात काय कोण सपोर्ट नाही करणार.
दिल्या दा त्या पोरांना तिकडे सरकव. पोरं पोरं.
मया धायरवाडी पॉइंट घेतला ना.
हॅलो चल हॅलो, तुझ्या अड्ड्यावर दिवा आहे ना, टेबल आहे ना घरी?
सिंगल पॉइंट घे धायरवाडी.
त्यात आहेस. ए मोहन, पांडू आलाय बघ, त्याला घे.
अंडी बिंडी होय या झाली ना पाव अंडी झाली का सांगा मग त्यांना.
हा
पाव अंडी झाली
सांगलाय अजून टेबल आणायला.
चला चला, तीन बाहेर चला, तीन बाहेर चला.
वय
शिवाजी महाराज यांना वंदन करून आज या ठिकाणी चरफेवाडी गावामध्ये या 45 किलो वजनी गटाच्या भव्य कबड्डी स्पर्धा पार पडत आहेत आणि चालू सामना या ठिकाणी किल्लावाडी वर्सेस धायरवाडी या दोन संघांच्या दरम्यान हा सामना अतिशय रंगतपणे संपन्न होत आहे. लगेचच त्या ठिकाणी चालू सामना संपल्यानंतर वेताळवाडी वर्सेस वाघरणवाडी, वेताळवाडी वर्सेस वाघरणवाडी या दोन्ही संघांच्या संघनायकांना पहिला पुकार राहील. चालू सामना संपल्यानंतर लगेचच या ठिकाणी दोन्ही संघांच्या संघनायकांनी ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. दरम्यान वळूया पुन्हा एकदा मैदानाकडे. किल्लावाडी संघाचा एक अष्टपैलू खेळाडू धायरवाडी संघाच्या प्रांगणामध्ये, परंतु काहीसा खाली हाती रिकामा परतताना त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा धायरवाडी संघाचा 20 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू उंच अशा बांध्याचा पाहूया कितपत गुणांची लयलूट करून आपल्या संघाचं पारडं आपल्या संघांच्या गुणामध्ये कितपत भर पाडण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याला
आणि देख मोबाईल दोन्ही साईडला ठेवायचं आणि फोटो करून घे.
तितकंच सुंदर जेरबंद करण्यामध्ये किल्लावाडी संघ यशस्वी होत आहे.
Super tackle on.
दरम्यान सुपर टॅकल ऑन राहील आणि बॅक किक मारून गडी मारण्याच्या प्रयत्नामध्ये
Super tackle.
आपल्याला दुसरा पुकार दिलेला आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामना सुरू झालेला आहे आणि धायरवाडी संघाचा खेळाडू हा किल्लावाडी संघाच्या प्रांगणामध्ये आपल्या संघाचं गुणफलक संचलित करण्यासाठी परंतु काहीसा माघारी हाती परतत आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा किल्लावाडी संघाचा हा मध्यम शरीरयष्टी असलेला खेळाडू दोन्ही कोपऱ्यांमध्ये धाव घेऊन गडी टिपण्याच्या प्रयत्नामध्ये, परंतु रिकाम्या हाती परतून त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा धायरवाडी संघाचा 14 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या गुणां मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होत आहे.
अरे त्यांचं ओपन तर कार्ड कोट आहेत, कार्ड बनाय.
धायरवाडी संघाचा खेळाडू हा किल्लावाडी संघाच्या प्रांगणामध्ये 1 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू
10, 9, 8, 7, 6,
परंतु रिकाम्या हाती माघारी परतत आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा किल्लावाडी संघाचा हा मध्यम शरीरयष्टी असलेला 10 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू अत्यंत चपळाईने बॅकिक मारून गडी मारण्याच्या प्रयत्नामध्ये. पाहूया आपल्या संघाच्या गुणांमध्ये कितपत वाढ करत आहे, परंतु माघारी हाती परतला.
बघू दादा फोन करतो.
त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा धायरवाडी संघाचा हा 7 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू अतिशय संयम रीतीने खेळी दाखवून
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
संघाला विजयाच्या दिशेने नेण्यासाठी वाटचाल करत आहे. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 10 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आणि त्याला तितकंच चांगल्या रीतीने धायरवाडी संघाने आपल्या जाळ्यामध्ये झेरबंद करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत.
नाही रे उचलले.
Super tackle one.
आलं आलं. तिकडे जाऊ, ते तिकडे दूर घ्या. थेट लावू ना तिथे.
हा, ते लावा.
दरम्यान सुपर टॅकल ऑन या सिच्युएशन मध्ये धायरवाडी संघाचा खेळाडू.
लाईट होईल तिकडे लाईट इकडं.
10,
लाईट आणू आपण.
लाईट
9, 8, 7,
6,000ची बॅटरी आणू आपली.
लाईट आहे आपल्या ना तिकडं.
6. सामना संपायला शेवटचे 5 मिनिटे. स्कोर सांग.
हा, हॅलो.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे.
जवळ जवळ जवळ.
अत्यंत चपळाईने हा खेळाडू परंतु रिकाम्या हाती माघारी परतलेला आहे.
4 गुणाने आघाडीवर धायरवाडी संघ.
किल्लावाडी संघाच्या प्रांगणामध्ये सुपर टॅकल ऑन असतानाच्या सिच्युएशन मध्ये पाहूया खेळाडू कितपत गुणांची लयलूट करत आहे,
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
परंतु रिकाम्या हाती माघारी परतत आहे. या ठिकाणी येणाऱ्या सर्व संघांना या ठिकाणी लेट फी घेण्यात येईल. आपणाला जो टाइम दिला होता त्या टायमामध्ये जे कोणी संघ हजर झाले असतील त्यांचं ठीक आहे, परंतु येणाऱ्या संघांकडून मात्र लेट फी सर्वांकडून घेण्यात येईल.
इकडे बोनस घे, इकडे पॉइंट घे, दोन्हीकडे एक एक.
ज्ञानदल बोनस घे. बोनस.
एक पॉईंट नाही इकडं.
इकडं बोनस आणि इकडे पॉईंट.
हा.
दरम्यान पुन्हा एकदा अतिशय चपळाईने एकदा सामन्याला सुरुवात.
दोन पॉइंट घे.
किल्लावाडी संघाचा हा 10 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू अतिशय संयम रीतीने खेळू दाखवून आपल्या गुणांच्या संघाच्या गुणांमध्ये वाढ करण्यासाठी परंतु रिकाम्या हाती माघारी परतत आहे. त्याला प्रत्युत्तर धायरवाडी संघाचा हा मध्यम शरीरयष्टी असलेला खेळाडू
विचार बोनस आहे. हा, अमित.
त्याला प्रत्युत्तर म्हणून पाहूया
सामना संपायला शेवटचे 2 मिनिटे.
आणि अतिशय चांगल्या रीतीने त्याला आपल्या जाळ्यामध्ये जेरबंद करण्यामध्ये हा संघ यशस्वी झालेला आहे.
पॉइंट घे धायरवाडी. हा, रेड घे साजा.
ज्या संघांना जो टाइम दिलेला होता त्या टायमामध्ये संघ हजर न झाल्यामुळे येणाऱ्या सर्व संघांकडून लेट फी घेण्यात येईल.
लाले लाल्या.
ठीक आहे, मी रात्री फोन करून सांगतो बाबा.
पॉइंट घे धायरवाडी.
हा नंबर घेतो मी. ठीक आहे, मी रात्री फोन करतो बाबांना सांगतो.
पॉइंट घे किल्लावाडी. सामना संपायला शेवटचे 2 मिनिटं. टाइम आउट घे किल्ला.
ताबा घ्यायचा आहे.
17. हा हा हा.
आणि अतिशय चपळाईने या ठिकाणी गडी मारण्याच्या प्रयत्नामध्ये धायरवाडी संघाचा खेळाडू आपल्या संघाला विजयश्रीच्या शाळेमध्ये नेण्यासाठी हा प्रयत्न करत आहे.
बघा कॉल करून.
लक्ष द्यायचं आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांच्या निर्णयामध्ये कोणीही वादविवाद करू नये. आणि अतिशय
पॉइंट घे किल्लावाडी. सामना संपायला शेवटचं मिनिट.
आजूबाजूला जर का कोणी नवीन संघ हजर झाले असतील तर त्यांनी आपण आल्याची नोंद या ठिकाणी लगेचच समालोचन कक्षामध्ये करायची आहे.
पॉइंट घे धायरवाडी.
धायरवाडी पॉईंट ना.
आणि अतिशय सुंदर अशी पकड त्या ठिकाणी किल्लावाडी संघाच्या खेळाडूला धायरवाडी संघाकडून करण्यात आली आणि आपल्या गुणांचं जे गुणफलक आहे ते स्वयंचलित आणि अतिशय मल्टी पॉइंट रेड त्या ठिकाणी धायरवाडी.